तालुक्याच्या या आदिवासी भागामध्ये भुईरवाड या एकदम दुर्गम भागामध्ये एक घटना भागा घडली चार वर्षाच्या मुलीला सर्व दोनशे रात्रीचा बारा एक वाजता झाला आणि साहजिकच एवढं अंतराने जाणं त्यांचं आशा वर्कर असल्याने त्यांनी ती तत्परता दाखवली होती यंत्रणा पण लावली होती परंतु होतो सारखं एवढं मोठं वीस तीस हजार वस्तीचं लोकसंख्येचं गाव आणि त्याच्यामध्ये सर दादानी तर पंचावन्न सिनेमाचा अंदाज एक लाख लोक याच्यावर अवलंबून आहे आणि दुर्गम भागच्या कनेक्टेड आहे खूप मोठा एरिया आहे का दुर्गम भाग आहे आणि मग त्या ज्या सुविधा पाहिजेत नुसत्या उतरच नाही तर आपलं मावळपट्ट्यातलं दादा काही अशा एरिया आहे का तिथं लोकांना पोचायला खूप अडचणी आहेत आणि मग ज्यावेळेस तातडीच्या इमर्जन्सीचे जे उपचार आपल्याला प्राथमिक व्हायला पाहिजेत ते वेळेत झाले पाहिजेत ते यंत्रणा वेळेत उपस्थित झाल्या पाहिजेत आरोग्य केंद्र रात्रीचं जर तुम्ही तातडीच्या सुविधा आहे तर ते चोवीस दादा जसे म्हटले चोवीस तास उघडं पाहिजे ते उघडंच पाहिजे होतं यांचा अर्धा अर्धा तास पंधरा वीस मिनिटं जी वायाला गेली ती वायाला गेली नसते आणि एक मुलाचा जीव वाचला असता आज एका गरीब कुटुंबावर अन्याय होतोय डॉक्टरांचा मी तुमची बातमी पाहिली कधी डॉक्टरांचं बोलणं एखादं किडी मुंगी मेला सारखं त्यांसाठी वागणं बोलणं हे खूप धक्कादायक होतो आणि आज मी सोशल मीडियावर त्याचा एक विषय उच्चारला का आपल्या तालुक्यातला जे आरोग्य विभाग आहे किंवा इतर सर्व यंत्रणा कुठल्या द्या त्या सेन्सिटिव्ह पाहिजेत आणि जर आशा होत नसतील हे तुमच्या तालुक्यात आमदार खासदार जिल्हा परिषद सदस्य हेमो मोठ्या स्वतःच्या खुर्च्या उभारतात त्यांनी उभवल्या नाही पाहिजे आज अक्षर समिती यांचं जे पाहिलं तर मलाच आज गाईवरून आलेलं आहे हे खूप दुःखद घटना आहे का चार वर्षाची गरीबाची मुलगी जाते त्यांच्या जाण्याने त्या मुलीच्या कुटुंबाला एक धक्का बसलाय परंतु हा तालुक्याला खरा धक्का आहे कारण आपली यंत्रणाच मुळात दुगळी लुणी बांगडी झालेली आहे असं आमचं थांबत आहे माझी लोकप्रतिनिधी पोस्टात विद्यमान मात्र संपर्क क्षेत्राच्या बाहेर नाही माझी लोकप्रिय आदरणीय श्रद्धा इथं पोहोचले त्यांचं मनापासून मी एक तालुक्याचा नागरिक ना म्हणून आभार मानतो पण आजी माझी किंवा कोण असे सर्व असतील नाही नाही यांनी आजी आले नाहीत किंवा माझे आले यापेक्षा ही यंत्रणा यांनी केली पाहिजे आजी आमदारांनी याच्यावर लक्ष दिलं पाहिजे आणि तालुक्याचे जे जे लोक स्वतःला प्रतिदिनी हो पाहतात किंवा ज्याला वाटतं मी तालुक्याचं नेतृत्व करायची इच्छा आहे किंवा काही फादव त्यांनी कामं केलीत व सारख्या मोठ्या गावामध्ये आज मी पाहिलं सोशल मीडिया चार चार आमदार केलं लोक के इच्छुक आहेत त्यांच्याच गावात ही घटना घडते त्यांच्याच गावातलं आरोग्य केंद्र आहे त्याच्या एवढं मोठं परिसर आहे त्या आज तालुक्याभर फिरतात आणि किती मला वाटतं चार दिवस झाले या घटनेला त्यांनी साध्या कुटुंबाला भेट दिली तुमच्या कोणी जवळच्या यांनी साधी भेट सुद्धा देत नाही त्या गावचे लोक त्यांच्याबाबत आम्ही अवलंबून झेडपीचं इलेक्शन लागलं का आम्ही त्यांना मतदान करतो तेव्हा उत्तरखंडा आणि आम्हाला मोठं व्हावं आम्हाला सगळे पद पाहिजे सगळे आमदार आमदार की पाहिजे आम्हाला जे डी पी पाहिजे कृषी उत्पन्नाला आम्हाला चार चार आमच्याकडे संचालक पाहिजे अरे मग तुम्ही खेडेफाड्याच्या लोकांचं कधी सोय हे करणार सोय करणार तर माझं तर मी या लोकांचा पहिला निषेध करतो यांनी आजपर्यंत चार दिवस उनी आले नाहीत आणि दादा आले मी दादांचे तालुक्याचा आम नागरिक म्हणून दादांचं अभिनंदन करतो आणि हे जो जो त्यावेळेच जे डॉक्टर होते नाईट ड्युटीला आणि त्याच्या नर्स होत्या त्यांनी जो हलगर्जीपणा केलाय त्या शंभर टक्के निलंबित आठवड्याच्या आत झाल्या पाहिजेत आणि तिथल्या ज्या सुविधा आहेत तिथं एक चांगलं सरपंच तज्ज्ञ तिथं पाहिजे तिथे सर्व लसी पाहिजेत उद्या एक सरपंच झालं आपण म्हणतो एक सर्पच झालं उद्या एखादी इमर्जन्सी महिला आडलेली असते रात्रीची तिथं डिलेवरीची केसेस असतात किंवा एखादा माणूस अचानक त्याला अटॅक आलेला असतो दादा खाजगी दवाखान्या झाला परवडत नाही मग ते पहिलं कुठं जाणार ते सरकारी दवाखान्या झालं या सगळ्या सुविधा तालुक्यात आहेत की नाही आहेत जिल्हा तुमच्या तालुका आरोग्य विभागाचे किंवा बीडीओ यांनी पण वारंवार याचं ऑडिट केलं पाहिजे हे असं यंत्रणा आपल्या जागरूक आहेत का नाही याचं स्टिंग पण केलं पाहिजे का खरंच आहेत काय डॉक्टर आता सांगतो लाईट नाही डॉक्टर पंधरा वीस मिनिटं दरवाजा तिथं मी आता पाहिलं त्या दिवशी आलं मुळात त्याचं काम चालल्यामुळे तिथं दरवाजाच माहित नाही लोकांना कोणता आहे इतक्या अडचणी आहे दरवाजे शोधायलाच पाहिजे पंधरा मिनिटं लागतात त्यांनी बोर्ड लावला पाहिजे ह्या दिशेने पेशंट या तिथं काय इतकी दुरावस्था आहे त्याला कोण वालीच नाही असा हा प्रकार झालेला आहे तर तालुक्याचे आजी माजी किंवा जे भाविकोनला पद पाहिजेत त्यांनी विषयाकडे गांभीर्याने बघावं हो। आणि ह्या आमच्या भगिनीला न्याय मिळवून द्यावा अशी मी तालुक्याच्या वतीने विनंती करतो